सबसे बड़ी खबर crime India direct attack news channel में आप सभी का स्वागत। मैं आपका होस्ट अमित. आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमधील N-6 भागात विठ्ठल रुक्माई मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 7 दिवसापासून चालू होता आणि काल काल्याच्या कीर्तनासह संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सहकार्य श्री नारायण लक्ष्मणराव भास्करे, भगवान पारे, श्री विष्णू गवाड, श्री किसन डाकोरकर, प्रवीण थळकर, गजानन बिडवे, उद्धव कोकाटे, योगेश भावसार, शाळीग्राम राऊत, वीरभद्र गाडगे, अरुण गवाड या सर्वांनी मिळून सहकार्य केले.
तसेच पेटीवादक भगवान पाटील आणि सुरेश मोरे.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, शरणे मात्रे मान, कामनापूर्ती. जय देव जय देव. ठेवा खाली.